हॅलो, हाय, नमस्कार. चला पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे Maza Piyu या चॅनलमध्ये. तर चला मी आज तुम्हाला मस्त शंकरपाळे बनवून दाखवणार आहे, मस्त खुसखुशीत एकदम मस्त. आणि मी सा तीन किलोचे शंकरपाळे बनवून दाखवणार तुम्हाला. त्याच्यासाठी आपल्याला तीन किलो मैदा घ्यायचा आहे, एक किलो साखर आणि अर्धा किलो तूप आणि अर्धा लिटर दूध. हे लक्षात ठेवा, एकदम मस्त मऊ होणार आहे आपले आजचे शंकरपाळे, एकदम खुसखुशीत एकदम मस्त होणार आहे. नक्की करा तुम्ही पण माझ्या पद्धतीने. चला तर मग आपण आता माझ अगोदर पहिला मैदा गाळून घेऊ. इकडे बघा, हा तीन किलो मैदा आहे, तीन किलो मैदा आणला आहे मी पिशवीमध्ये आणि साखर आणली आहे, पिठी साखर आहे, पिठी साखर वापरणार आहे मी आज मस्त. आता कसा मैदा गाळून घ्यायचा अगोदर, कारण की त्याच्यामध्ये जाळं जुडं राहतं लागलेलं, ते सगळं येऊन जातं. आणि आपला रवा ना असा मोकळा मोकळा होतो, मस्त दाणेदार होता मस्त चाळून घेतलं की. आणि त्याच्याने मग चाळलं ना शंकरपाळ्या एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत मस्त लागता. त्याच्यामुळे नक्कीच चाळून घ्यायचा मैदा, तरच शंकरपाळे करायला घ्यायचे. हे बघा, मी आता गाळून घेते मस्त चाळणीने. हे बघा, सगळं चाळून घेते मी. आपलं तीन किलो मैदा, एक किलो साखर, अर्धा किलो तूप आणि अर्धा अर्धा लिटर दूध, हे एकदम योग्य साहित्य घेतले आपण तीन किलोचे शंकरपाळे बनवण्यासाठी. चला मी हे सगळे गाळून घेते मी. मी तुम्हाला वाटीने काही सांगितलं नाही, मी तुम्हाला किलोने सांगितलं सगळं साहित्य, ते बरोबर येतं एकदम परफेक्ट. जास्त गोड पण नाही, जास्त फिका पण नाही, एकदम मस्त शंकरपाळा येतात. एक किलो साखर बरोबर होते आपला तीन किलो मैद्याला. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही दीड किलो किंवा सव्वा किलो पण घेऊ शकता, पण आमचे एक किलो आहे ना बरोबर आहे ना, जास्त गोड पण नाही, जास्त फिके पण नाही. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने करून बघा, एक नंबर शंकरपाळे येणार. चला मी हे सगळे गाळून घेते. हे बघा, आपलं सगळं पीठ आता चाळून झालंय. आपण आता हे साईडला ठेवू. इकडे बघा, कढाई ठेवली मी, आता कढाईमध्ये तूप टाकते. हे बघा, कढाई ठेवली आता तापायला मस्त. हे अर्धा किलोची पुडी घेतली मी तुपची. हे आपण आता अर्धा किलो तूप पूर्ण टाकणार आहे. बघा, आपण आपल्याला नाही तूप आधी गरम करून घ्यायचंय, कारण की पिठी पिठी आहे ना आपली पिठी मैदा, मैद्याला आपल्याला मवन द्यायचंय तुपाने, तुपाचं मवन द्यायचंय मैद्याला. त्याच्यासाठी आपण तूप गरम करून घेऊ आधी.
हे बघा, पूर्ण अर्धा किलो तूप घेतले मी डायरेक्ट.
मैं इसे बार बार बुला रहा था, पर पता नहीं
बघू शकता तुम्ही, मस्त तेल बघायचं आहे, गरम करायला ठेवले.
ये बहुत डर रहा है भाई, मुझे देख।
हे बघा, मस्त गरम करून घ्यायचं, कडक करून घ्यायचं मस्त, म्हणजे जास्त पण कडक नाही असं, थोडं म्हणजे तुम्हाला माहिती असेल मोहन कसं देता तूप गरम करून तसं. मी तूप आता सगळं पकवून घेते, मग पिठामध्ये टाकणार मस्त आणि मोहन देणार मस्त. पिठी पिठीला आपला मैदाला मोहन, तुपाचं मोहन दिलं ना तर शंकरपाळे एक नंबर होता डायरेक्ट, एकदम खुसखुशीत नरम चटक मऊ मस्त. तुम्ही नक्की करून बघा, मी खात्रीने सांगते तुम्हाला, एक नंबर शंकरपाळ्या येतात. बघा आपलं तूप सगळं पकवून झालं आहे. मी आता गॅस बंद करते मस्त. चला आपण आता हे पिठामध्ये टाकून घेऊ ते तूप. हे बघा आता हे तुपाचं मोहन देते मी मस्त.
सर रतन टाटा की लेजेंडरी कार एक बार फिर से वाली है।
पूर्ण अर्धा किलो तूप टाकलं आहे मी.
दो हज़ार नौ
अजिबात घाबरायचं नाही, पातळ बी झालं ना तरी घाबरायचं नाही, थोड्या वेळाने ना एकदम सुकवून जातं.
ये कार बहुत ही सस्ती थी, लेकिन शुरुआत में थोड़े इंटरेस्ट के बाद इस कार की हाइप खत्म हो गई।
हे बघ सगळं मिक्स करते, कारण की तूप गरम आहे ना, त्याच्यामुळे मी याच्याने करते भाताने सरोटाने.
जाने के बाद रिपोर्ट बताती है कि टाटा ग्रुप नैनो प्रोजेक्ट को फिर से शुरू करने वाला है।
हे बघ
इस
तूप गरम आहे ना, त्याच्यामुळे मी असं करते आहे.
टाटा नैनो पूरी तरह से रीडिजाइन हुई है और इसे ज्यादा मॉडर्न और प्रैक्टिकल लुक दिया गया है। लेकिन सिर्फ इतना ही नहीं, नई टाटा नैनो में छह सौ चौबीस सीसी का पेट्रोल इंजन होगा और ये डेली यूज के लिए बहुत ही अच्छी रहेगी।
हे बघ आता आहे ना हे पूर्ण मैदा आहे ना आपण हाताने चोळून घेऊ मस्त असं, पूर्ण तूप आणि मैदा एक जू झालं पाहिजे. हे बघा मस्त असं असं पूर्ण तूप लागायला पाहिजे मैद्याला. बघू शकता तुम्ही. हे बघा दोघी हाताने असं करायचं मस्त. हे बघा असं हाताने हे करायचं, असं हाताने चोळून घ्यायचं, म्हणजे तूप आहे ना सगळीकडे लागतं ते. हे बघा चला मी आता हे पाच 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 दहा मिनटं चोळून घेते, एक जू होऊन जाईल मस्त. मग मी दाखवते तुम्हाला. बघू शकता तुम्ही, मी कमीत कमी दहा मिनटं हे मिक्स केलं पूर्ण. आता आपण कसं समजायचं, हे पिठाचे ना अशी मुठ्ठी तयार झाली पाहिजे. हे बघा बघू शकता तुम्ही, हे पीठ आहे ना असं हे होतं, असं मूठ बांधून बघायची बा. आपलं हे तूप बरोबर झालं आहे, कमी बी नाही जास्त बी नाही. चला मग आता हे साईडला ठेवू आणि पुढची तयारी करूया.
हे बघा, पूर्ण अर्धा लिटर दूध आहे, अर्धा लिटरची दूधची पिशवी आहे. मी आता हे पूर्ण दूध टाकून देते कढाई. आपण हे त्यामध्ये तूप गेलं गरम केलं ना, तीच कढाई आहे ही. आता मी त्याच कढाईमध्ये दूध टाकते. हे बघा, पूर्ण अर्धा लिटर दुधाने ना शंकरपाळ्या एकदम मऊ येतात, मस्त खुसखुशीत एकदम. दूध नक्की टाका आणि तुपाचं मवन द्या आणि दूध टाका, हे दोन गोष्टी विसरू नका. याच्याने ना शंकरपाळ्या एकदम एक नंबर येतात मस्त. हे बघा, मी ते दूध म्हणजे जास्त गरम नाही करणार आहे, आपल्याला पाक बीक काही करायचा नाही आहे, फक्त साखर आणि दूध दोघी आपल्याला मिक्स करायचे मस्त. हे बघा, मी पिठी साखर टाकते, तुम्ही जाडी साखर पण घेऊ शकता एक किलो. हे बघा, पूर्ण एक किलो टाकली मी. बघा, एक किलोची पिशवी होती ना आणलेली, ती एक, एक किलो पूर्ण टाकलं. आता आपण हे साखरीचं बघून घेऊ, मिक्स करून घेऊ मस्त दूध आणि मैदा. आणि त्याच्याने ना आपण ते सॉरी साखर आणि दूध मिक्स करून घेऊ. एकदम कोमट करायचं नाही, कोमट, कारण की मी थंड दूध पिशवीचे थंड दूध होतं ना, त्याच्यामुळे मी थोडं कोमट करून घेणार. हे बघा, असं हलवत राहायचं म्हणजे ते कुठाळा पडणार नाही. हे बघा, सगळी साखर पकून झाली मस्त. मी ना हे गरम बी केलं नसतं, थंड दूधमध्ये टाकलं असतं, पण हे दूध आहे ना, माझं दूध आहे ना, ते एकदम डायरेक्ट बर्फसारखं होतं, एकदम थंडगार होतं, त्याच्यामुळे मी थोडंसं कोमट करून घेतलं एकदम. तुम्ही साध्या दूध दूधमध्ये साखर पिठी साखर पण टाकून भिजू शकता, पण माझं थंड दूध होतं ना, त्याच्यामुळे मी थोडंसं मिक्स केलं, गरम करते एकदम. बघा, बोट पण बळत नाही एकदम, जास्त गरम नाही करायचं आपल्याला. मी आता गॅस बंद करते. पण आता आपण भिजायला घेऊ कणिक. चला, मी आता येते मैदामध्ये टाकून घेते मस्त. हे बघा, बघू शकता, त्याच्यामध्ये टाकते, थोडं थोडं करून टाकायचं लागतं, म्हणजे आपल्याला मिक्स करायला सोपं पडेल. मी ते साईडला ठेवलं बाकीचं, आता थोडंसं मिक्स करून घेते. बघा, मी आता हे उरले ना ते पण टाकून घेते, सगळं टाकून घेतलं बघा मी. आता चांगलं मस्त मळून घेते एकदम. आणि कधी पण शंकरपाळ्याचं तुम्हाला कणिक भिजताना एकदम हलका हाताने भिजायचं. आपण चपातीचं कण कणिक कसं भिजतो जोर लावून लावून, तसं नाही भिजायचं, एकदम मऊ हलक्या हाताने भिजायचं. हे बघा, मी आता हाताने भिजून घेते मस्त. हे बघा, एकदम हलका हाताने भिजायचं.
हे बघा आपलं चांगलं आता मळून झालं. जास्त एकदम मऊ नाही करायचं त्याला, चपातीचं कणीकसारखं. बघा मी आता थोडा थोडा गोळा आहे ना साईडला ठेवते मस्त, कारण की जास्त आहे ना त्याच्यामुळे. बघा असा एक एक गोळा मी इथं बाजूला ठेवते एका कढाईमध्ये.
करून घे पिशवी परत.
एकदम आपल्याला नुसतं आबडधोबड असं गोळ्या तयार करून घ्यायचा आपल्याला. हे बघा,
हो ना ते बा
हे बघा आपण पाण्याचा एकही थेंब न वापरता आपण हे पाच उंडे तयार करून घेतले बघा मस्त. हे बघा पाण्याचा एकही थेंब न वापरता बघू शकता तुम्ही किती मस्त पाच गोळे तयार झाले माझे तीन किलो मैदामध्ये. बघा हे बघा असं असं आहे, जसं कडक पण नाही जसं नरम पण नाही, एकदम पाणी आपल्याला एक घोटसुद्धा एक थेंबसुद्धा पाणी लागलं नाही आहे. तेवढं अर्धा लिटर दुधामध्ये एकदम मस्त झालं, कमी पण नाही जास्त पण नाही. चला मग आता आपण हे पाच दहा मिनटं पंधरा मिनटं झाकून ठेवू. हे बघा दहा पंधरा मिनटं झाले आता झाकून ठेवायला. आता उघडून घेते मी, बघू शकता मस्त झाले दहा पंधरा मिनिटानंतर. बघा किती कडक झालं ना, एकदम कडक झालं डायरेक्ट. आता आपण लाटायला घेऊ मस्त. आता पीठ लावायची काही, हे बघा पीठ लावायची गरजच नाही आहे. हे बघा असं एवढे एवढे उंडे घ्यायचे छोटे छोटे मस्त. आपल्याला जसं असं एकदम चपातीसारखं एकदम मळून नाही घ्यायचं. हे बघा असं मध्ये घ्यायचं, हे पुढे ना असं मध्ये घ्यायचं. हे असं आबडधोबड लाटायचं आहे आपल्याला, आबडधोबड गोळ्या करायचा. आणि हे बघा बघू शकता तुम्ही.
पिशवी भरलीस काय पीठ? हो कोणती होती?
बघा आपला असं असं लाटून घ्यायचं आहे, असं पूड करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या शंकरपाळ्याला पण भरपूर असे असे पूड येणार मस्त शंकरपाळ्याचे. आता हे लाटून घ्यायचे मस्त. बघा जसं जाड पण नाही लाटली, जसं बारीक पण नाही, एकदम मिडियम लाटली आहे. आपण आता कट करून घेऊ. हे बघा हे आजूबाजू काढून घ्यायचं.
मला चौकोनी करायचं आहे म्हणून मी चौकोनी कापते असं. बघू शकता तुम्ही, आपले शंकरपाळे असे दुप्पट फुलणार आहे. मी खात्रीने सांगते, मी अजून माझ्या तळाला पण घेतले नाही, पण तरी मी तुम्हाला सांगते कारण की मला माहितीच आहे एक नंबर शंकरपाळ्या येत आहे. तेला तुपाचं मवन देऊन आणि दूध टाकून नक्की नक्की करून बघा तुम्ही पण अशी माझ्या पद्धतीने. मी आता हे सगळं शंकरपाळे परातीमध्ये काढून घेते. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटतो, काय वाटतो ते पण सांगा. माझी पद्धत, करण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत तुम्हाला कसे वाटते, काय वाटते ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग मी असे शंकरपाळे सगळे पूर्ण लाटून घेते, मग नंतर तळायला घेणार मी. हे बघा, मी तुम्हाला एक पद्धत दाखवली शंकरपाळे लाटायची, आता ही दुसरी पद्धत दाखवते. हे बघा, एकदम साधं सिंपल आहे शंकरपाळे, म्हणजे काही एवढी मोठी बात नाही आहे, घाबरायचंच नाही, डायरेक्ट एकदम मस्त शंकरपाळे येतात. हे बघा, हे ना असं असं हे करून घ्यायचं, म्हणजे आपलं हे ना त्याचे पूर तयार होतं मस्त. हे बघा, एकदम मस्त आहे. हे थोडे पडताय ना, हे थोडे पडू द्या, काही होत नाही थोडे पडले तर. बघू शकता तुम्ही किती तळ तळा पडले बघा आजूबाजू. आता आपण मी त्या तुम्हाला असं पोळी वाहून करून दाखवली एक शंकरपाळ्याची पोळी. आता दुसरी बघा अशी साधी, म्हणजे एकदम नाही पण केलं ना तुम्ही अशी पोळी वाहून साधे डायरेक्ट चपाती लाटून घ्यायचे, डायरेक्ट कट करून घ्यायचे, तरी पण आपले शंकरपाळे एकदम मस्त खुसखुशीत आणि मऊ येणार आहे मस्त. हे बघा, कसं पण लाटा तुम्ही तरी आपले शंकरपाळे आजचे शंकरपाळे एकदम भारी होणार आहे डायरेक्ट, खात्रीने सांगते मी तुम्हाला. हे बघा, बघा जसं जाड पण नाही जसं बारीक पण नाही अशी लाटायची बघा. बघा.
हे बघा माझ्या सगळे शंकरपाळे तयार झाले आता. आता फक्त तळायचं बाकी आहे बस. हे बघा एवढे पुरे शंकरपाळे तळून मी लाटून बिटून मस्त इथं पसरून दिले पंख्याच्या हवामध्ये. आता मस्त तळायला घेते. चला आपण आता तळायचं बघूया कसं तळता काय तळता. इकडे बघा आता मस्त तेल तापायला ठेवलं आहे मी गॅसवर. पूर्ण एक किलो तेल टाकून घेतलं मी. आता एवढे शंकरपाळे म्हटलं म्हणजे एक किलो तेल लागेलच आपल्याला तळायला. चला मग आता तळायला घेऊ. तेल जास्त पण कडक होऊ द्यायचं नाही, एकदम हलकंसं म्हणजे जास्त थंड पण नाही, जास्त कडक पण नाही, असं मीडियम ठेवायचं. थोडासा गोडा टाकून बघायचा बघा, असा हलका एक गोडा टाकून बघायचा. हे बघा बुडबुडे येत आहे थोडेसे बघा, बघितलं आहे ना. म्हणजे समजा आपलं तेल आता परफेक्ट तापलं आहे. आता आपण शंकरपाळे तळायला घेऊ. हे बघा आता शंकरपाळे आपण असं झारा घेऊ, झाराने थोडे थोडे सोडायचे, कारण की तेल हातावर उडू शकतं ना, त्याच्यामुळे. हे बघा मी पहिला घाण आहे तोपर्यंत, त्यामुळे मी थोडं कमी टाकते. पहिला घाण तळते ना त्याच्यामुळे कमी टाकते मी थोडं. हे बघा आता झाराला हातच लावायचा आणि शंकरपाळ्याला थोडं पाच मिनटं, ते आपोआप वरती येतील थोडे थोडे. समजा आपण गॅस जर फुल करून तळलं तर ते मधी वरतून लाल दिसतील आपल्याला, पण मधी कच्चे राहतील. त्याच्यामुळे ना गॅस बारीक करून घ्यायचा आणि मग तळायचे, म्हणजे एकदम भारी, म्हणजे मग आतपर्यंत तळले जातील ते शंकरपाळे. त्याच्यामुळे अशी घाई करायचीच नाही शंकरपाळ्या तळायला. बघू शकता तुम्ही ते बघा कसे वरती येत आहे शंकरपाळे, एक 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 वरती येत आहे बघा, है ना. बघा तुम्ही त्याचे त्याचे वरती येत आहे ते. आता थोडंसं हलका हाताने त्यांना खालीवर खालीवर असं हलवून घ्यायचे थोडंसं, म्हणजे एकदम शंकरपाळे मस्त मग येतात, आतपर्यंत तळून जातात शंकरपाळे बघा. आणि त्या शंकरपाळ्यांना जास्त लाल करायचं नाही, एकदम असं सोनेरी सोनेरी कलरचे तळायचे, म्हणजे कच्चे पण राहायला नको आणि कलर लाल जरा पण यायला नको, एकदम असा गोल्डन कलर पाहिजे मस्त शंकरपाळ्या. त्या दिसायला बी भारी दिसता आणि खायला पण चांगला लागता. बघा कलर बघा किती मस्त आलाय, बघू शकता तुम्ही. या बघा एकदम भारी दिसताय मस्त, बघू शकता तुम्ही.
म्हणजे आपल्याला एक घंटा याला सात आठ मिनटं तरी लागतो. बघा आता झाले, मी आता काढून घेते. आता झाले आपले. काढायच्या आधी थोडंसं गॅस फास्ट करून द्यायचा, म्हणजे अगो थोडेसे असे गर्द होतील ते कलर त्याचे. हे बघा, बघू शकता तुम्ही किती भारी आहे दिसतंय ना, एकदम मस्त. हे बघा किती मस्त आलंय ना. याच्यामध्ये असं घेतलं ना म्हणजे तेल सगळं नितळून जातं खाली. असं झारानेच टाकायचं आणि हात तेल गरम असतं ना, हात आपला चटका लागू शकतो हाताला. मी आता दुसरं घाण जास्त टाकते कारण की आपलं मावू शकेल एवढं.
काय केला काय करणार आहे? साडेतीनला
जेवढे मारते तेवढेच टाकणार, म्हणजे जास्त पण नाही टाकणार. हे बघा
ते बाहेर नाही करणार.
असे थोडे थोडे करून सगळे शंकरपाळे तळून घेते मी, मग तुम्हाला दाखवते. टाकताना सुरुवातीला गॅस बारीक करून द्यायचा आणि काढताना नंतर गॅस फुल करून द्यायचा, ते लक्षात ठेवा. आणि जास्त पण एकदम जास्त कडक नाही करायचं त्यांना, असा गुलाबी गुलाबी कलर गोल्डन मी दाखवतो तुम्हाला बघा असे. ते तुम्हाला आता मोबाईलवरती थोडंसं गर्द दिसत आहे, पण एकदम मस्त कलर आले बघा, गुलाबी एकदम हा गोल्डन कलर सारखा दिसत आहे, पण तुम्हाला तिथं थोडंसं एकदम लालसर दिसत आहे. चला मग सगळे तळून घेते, मग दाखवते तुम्हाला. हे बघा आपले शंकरपाळे सगळे तळून झाले मस्त. ते गरम होते त्याच्यामुळे मी असं पसरून दिले थंड पंख्याच्या हवामध्ये थोडंसं. आता भरून घेईल मस्त एका डब्यामध्ये.
नाही ना बेटा ते खुलं.
बघा किती मस्त झाले शंकरपाळा, एक नंबर झाले मस्त. हे बघा एकदम भारी झाले आपले शंकरपाळे, मस्त आहे एकदम खुसखुशीत मस्त. हे बघा तुम्हाला तोडून पण दाखवते मी मस्त. हे बघा किती नरम झाले बघा, एकदम बिस्किटच्या सारखे डायरेक्ट एकदम ओठावर चावून घ्या तुम्ही डायरेक्ट, एवढे नरम झाले, मऊ झाले, मस्त खुसखुशीत एकदम भारी. नक्की करून बघा तुम्ही अशी रेसिपी माझ्या पद्धतीने. किलो प्रमाणे सांगितलं मी तुम्हाला, तीन किलो मैदा, एक किलो साखर, अर्धा किलो तूप आणि अर्धा लिटर दूध. पाण्याचा एक थेंबसुद्धा लागलेला नाही आहे. नक्की करून बघा तुम्ही. चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.